नमस्कार, मी अश्विनी माझ्या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपण दररोज देवपूजा करतो. देवपूजा करताना काही महत्त्वाचे नियम हे आपण पाळले पाहिजेत. प्रत्येकाने आपल्या घरात देवपूजा ही दररोज नित्यनेमाने केलीच पाहिजे. दररोज नित्यनेमाने पूजा केल्याने आपल्या घरातले वातावरणसुद्धा प्रसन्न राहते. देवाची पूजा करताना आपले मन देखील प्रसन्न असायला हवे. तर दररोज देवपूजा कशी करावी आणि कोणते महत्त्वाचे नियम हे देवपूजा करताना आपण पाळले पाहिजे ते आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर सकाळी उठल्यावर अंघोळ करून स्वच्छ कपडे घालून पूजेला बसावे. देवाचे स्मरण करून पूजेला सुरुवात करावी. सर्वात अगोदर स्वतःच्या कपाळाला गंध लावून घ्यावा, त्यानंतर दिवा लावावा. असं म्हणतात की आपण केलेली पूजा ही दिव्यामार्फत देवापर्यंत पोहोचते, त्यामुळे देवपूजा करताना अगोदर दिवा लावला जातो. त्यानंतर जर तुमच्याकडे घंटी असेल तर तुम्ही घंटीची पूजा करावी. नंतर सगळ्या देवांना पाण्याने स्नान घालावे आणि स्वच्छ पुसून देवांना टिळा लावावा. आपण काय करतो, देवपूजा करत असताना आपल्याला जर कोणी काही काम सांगितलं किंवा आपल्या काही काम लक्षात आलं तर आपण देवपूजा करता करता उठतो. तर असं अजिबात करायचं नाही आहे. देवपूजा करत असताना मध्येच अजिबात उठायचं नाही आहे. आपल्याला जी काही देवपूजेची सामग्री देवपूजेसाठी लागते ती अगोदरच जवळ घेऊन बसायचं, म्हणजे आपल्याला देवपूजा करताना उठावं लागणार नाही आहे. देवपूजा करत असताना आपलं मन हे एकाग्र असावं. त्यानंतर देवांना ताजी फुलं वाहावीत. असं म्हटलं जातं की फुलाविना देवपूजा ही अपुरी असते. देवाला फुलं वाहताना फुलाची देठ ही नेहमी देवाकडे करावीत. त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवावा. तुम्ही रोजच्या स्वयंपाकाचा नैवेद्य देवाला दाखवू शकता. जर ते शक्य होत नसेल तर तुम्ही साखरेचा नैवेद्य देवाला दाखवू शकता. आणि शेवटी आरती करून प्रसाद वाटप करावा. देवपूजेसाठी कोणते महत्त्वाचे नियम आपण पाळले पाहिजेत ते पाहूयात. देवपूजा करताना नेहमी स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालूनच पूजा करायला बसावं. देवाची पूजा करताना नेहमी आसनावर बसावं. ज्याप्रमाणे आपण देवाला बसण्यासाठी आसन टाकतो त्याचप्रमाणे आपणही आसनावर बसूनच देवपूजा करावी. त्याचबरोबर आपले आसन हे देवापेक्षा उंच नसावे. पूजेला सुरुवात करताना आपल्या स्वतःच्या कपाळाला कुंकवाचा टिळा गंध लावून घ्यावा. देवपूजा करताना तुमचे मन हे एकाग्र असावे. त्याचबरोबर देवपूजा करताना मध्येच उठू नये. जी काही देवपूजा सामग्री तुम्हाला हवी आहे ती अगोदरच जवळ घेऊन बसावी, म्हणजे देवपूजा करताना मध्येच उठावं लागणार नाही. पूजा करताना घंटी ही देवघरात ठेवताना ती आपल्या डाव्या हाताला ठेवावी. शंख हा आपल्या उजव्या हाताला ठेवावा. जर तुम्ही पूजेमध्ये विड्याची पाने वापरत असाल तर ती नेहमी पालथे आणि त्याचे देठ हे देवाकडे करावे.
त्याचबरोबर जर तुम्ही पूजेमध्ये नारळ ठेवत असाल तर नारळाची शेंडी ही नेहमी देवाकडे करावी. पूजेच्या वेळी कधीही एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. आपल्या घरातील देवघराला कळस असू नये. घरात देवपूजा करताना देवतांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा झालेली असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर खराब मूर्ती किंवा फुटलेली मूर्ती ही देवघरात असू नये. फुटलेल्या मूर्तीची पूजा कधीही करू नये. देवपूजेच्या वेळेस इतरांशी बोलू नये. देवपूजा करण्यापूर्वी स्वतःच्या कपाळी गंध किंवा कुंकवाचा टिळा अवश्य लावावा. देवाचे आसन हे आपल्या आसनापेक्षा जास्त उंचीचे असावे. जर तुमच्या देवघरात शंख असेल तर शंखाला अक्षता वाहू नये. देवपूजेसाठी शिळे जल, शिळी फुले ही कधीही वापरू नयेत. मात्र तुळशीपत्र आणि तीर्थोदक ही शिळी असली तरी चालतात. तर्जनीने म्हणजेच अंगठ्याजवळच्या बोटाने देवाला गंध कधीही वाहू नये. त्यासोबतच एका दिव्याने दुसरा दिवा कधीही प्रज्वलित करू नये. देवघरात देवांचे फोटो लावताना ते एकमेकांसमोर कधीही लावू नयेत. देवाची आरती करताना निरांजन देवाच्या मस्तकावरून नेऊ नये. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आपल्या देवघरात एकाच देवाच्या आपण किती मूर्ती ठेवू शकतो? तर शक्यतो आपल्या देवघरात एका देवाची एकच मूर्ती असावी. एकाच देवाच्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त मूर्ती आपल्या देवघरात असू नयेत. मात्र एकाच देवाची मूर्ती आणि एक फोटो असा असेल तर काही हरकत नाही. देवघराच्या वर पूजा सामग्री व्यतिरिक्त इतर वस्तू देवघराच्या वरती ठेवू नयेत. देवदेवतांच्या मूर्ती शोभेसाठी शोकेसमध्ये ठेवू नयेत. आपल्या देवघरातील मूर्ती 4 इंचापेक्षा मोठ्या नसाव्यात. जास्त उंचीच्या असल्यास विसर्जन करावे. देवघरातील देवांना सकाळ संध्याकाळ नैवेद्य अर्पण करावा. जे कुटुंब देवांना न चुकता नित्यनेमाने जेवणाचा नैवेद्य देतात त्यांना जीवनात देव दोन्ही वेळच्या अन्नाची कमतरता पडत नाही. हे तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.